Kalyankar Marathi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्व दर्शकांचे हार्दिक अभिनंदन आणि स्वागत आहे. भगवान श्री वेदव्यासजी यांनी रचलेल्या श्री गरुड महापुराणातील दिव्य ज्ञानाद्वारे आमच्या मागील सादरीकरणात आम्ही सांगितले होते की एकूण 84 लाख योनीमध्ये मानवी जीवन योनी का सर्वोत्तम आहे आणि कर्म कसे असावे. आजच्या सादरीकरणात आम्ही माणसाच्या आयुष्यातील पापांचा आणि पुण्याचा हिशोब कोण ठेवतो आणि त्यावरून आत्मा स्वर्गात का नरकात जाणार आहे हे सांगणार आहोत. आत्म्याने यमपुरीमध्ये प्रवेश केल्यानंतर गरुड देवांनी श्रीहरींना विचारले की भक्तवत्सल श्रीहरी, मनुष्याने आयुष्यभर केलेल्या चांगल्या अशुभ कर्माचा हिशोब कोण ठेवतो आणि त्याच्या कर्माची तुलना कशी केली जाते, त्याबद्दल कोण निर्णय घेतो? कृपया मला हे सांगून माझी उत्सुकता शांत करा. मग भगवान श्रीहरी विष्णू गरुड देवाची उत्सुकता शांत करण्यासाठी म्हणाले की जेव्हा ब्रह्मदेवाने विश्वाची निर्मिती केली तेव्हा माझ्या प्रेरणेने त्यांनी 84 लाख प्रजाती निर्माण केल्या. त्या सर्व प्रजातीमध्ये आत्मा प्रवेश करतो. आपल्या कर्मानुसार योनीत प्रवेश केल्यानंतर त्या आत्म्याची कर्मे पाहण्यासाठी त्यांनी आपल्या 13 प्रतिहारांची निर्मिती केली, ज्यांना श्रवणदेव आणि श्रवणदेवतांच्या पत्नी श्रवणी म्हणतात. श्रवणदेवा आणि श्रवणी मनाच्या गतीपेक्षा लाखो गतीनेही तेज चालणारे आहेत. ते वेगाने फिरतात आणि 14 लोकांमध्ये सतत फिरत असतात. त्यांना देवाने दैवी दृष्टी आणि दिव्य श्रवणशक्ती दिली आहे, ज्याद्वारे ते सर्वत्र स्पष्टपणे पाहू आणि ऐकू शकतात. स्वर्गात असूनही ते पृथ्वी लोकावर सूक्ष्म स्वरूपात राहतात. ते मुंग्यांसारख्या प्राण्यांच्या क्रिया देखील स्पष्टपणे पाहू शकतात आणि ऐकू शकतात. त्यांच्याकडे इतकी तीक्ष्ण बुद्धिमत्ता आणि दैवी दृष्टी आहे की ते एकाच वेळी संपूर्ण विश्वात राहणाऱ्या सर्व जीवांचे मूल्यमापन करू शकतात. शरीराने कोणतीही शुभ किंवा अशुभ कर्मे केली असतील तरीही श्रवणदेव आणि श्रवणी ते पाहतात आणि ऐकत असतात. म्हणूनच त्यांना श्रवण आणि श्रवणी असे म्हणतात. श्रवणदेव पुरुष वर्गाची कर्मे पाहतो तर श्रवणीया स्त्री वर्गाची कर्मे पाहतो. जेव्हा एखादा जीव त्याच्या जीवनयात्रा संपवून मरतो तेव्हा यमदूत त्या आत्म्याला यमपुरीत घेऊन जातो. यमपुरीच्या मुख्य द्वारावर धर्मध्वज नावाचा द्वारपाल आहे, जो यमदूतांसोबत येणाऱ्या आत्म्याची शुभ अशुभ कर्मे पाहतो. नंतर आत्म्याला चित्रगुप्ताकडे नेले जाते. चित्रगुप्त हा देखील ब्रह्मदेवाचा पुत्र आहे आणि तो देखील आयुष्यभर प्रत्येक जीवाने केलेल्या शुभ अशुभ कर्मावर लक्ष ठेवतो.
यांना यमधर्मामध्ये मुख्य लेखापाल असेही म्हणतात. ते आत्म्याचे मन वाचतात आणि त्यांची चित्रांच्या स्वरूपात माहिती संकलित करतात, म्हणूनच त्यांना चित्रगुप्त म्हणतात. त्यानंतर चित्रगुप्त धर्मध्वज आणि श्रवण आणि श्रवणीया यांनी सांगितलेल्या कर्मवृत्तांतातून आत्म्याचा लेखाजोखा तयार करतो. त्यानंतर आत्म्याला मृत्युदेवतेच्या देवता यमराजाच्या दरबारात हजर केले जाते आणि मग चित्रगुप्त आत्म्याने आयुष्यभर केलेली शुभ अशुभ कर्मे यमदेवांसमोर मांडतात. अशा प्रकारे चित्रगुप्ताने सांगितलेले कर्म ऐकून यमदेव आत्म्याच्या विषयी निर्णय घेतात की याचा भावी मार्ग काय असेल. तर ही मृत्यूनंतरची मनुष्याची पापे आणि पुण्याची हिशोब ठेवण्याबद्दल माहिती. चित्रगुप्त यांनी सांगितलेल्या पापांची आणि पुण्यांची तुलना कशी होते यावर गरुड देवाला पुढील ज्ञान देताना श्रीहरी विष्णू सांगतात की तुलना केल्यानंतर आत्म्याचा पुढील मार्ग कसा आहे, काय आहे ठरवले जाते. जो मनुष्य आत्मा पुण्यापेक्षा जास्त पाप करतो तो नरकात जातो आणि पापांपेक्षा पुण्य जास्त करणारा मनुष्य स्वर्गात जातो आणि अशी मनुष्य लोक हे दुर्मिळच असतात. यमराज अशा प्रकारे निर्णय घेतात की जर जीवाने पुण्य जास्त केले असेल आणि पाप कमी केले असेल तर त्याची पापे धुतली जातात. अशा प्रकारे त्याच्या पुण्याची संख्या जास्त असेल तर त्याला स्वर्गात पाठवले जाते. जर सजीवाने जास्त पाप केले असेल आणि पुण्य कमी केले असेल तर अशा प्रकारे त्याच्या पापांची संख्या जास्त होते. जर तसे असेल तर त्याला नरकाच्या मार्गावर पाठवले जाते. आणि जर जीवाने पाप आणि पुण्य सारखेच केले असेल, म्हणजे त्याने पुण्य जितके तितकेच पाप केले असेल तर त्याला पितृलोकाच्या मार्गावर पाठवले जाते. ही होती जीवातील पाप पुण्य यांची तुलना आणि धर्मराज आणि यमदेवांच्या निर्णयाची थोडी माहिती. आम्हाला आशा आहे की तुम्हाला ही माहिती आवडली असेल. जर तुम्हाला तो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल आधीच सबस्क्राईब केले असेल तर आम्ही तुमचे मनापासून आभारी आहोत. गरुड ज्ञानाच्या पुढील भागात आम्ही तुम्हाला एक नवीन माहिती देणार आहोत. पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद. जय श्रीकृष्ण. राधे राधे.